जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती एरंडोलचा यंदाचा एरंडोल तालुक्यातील सर्वोत्कृष्ट शेतकरी पुरस्कार प्रगतशील शेतकरी व जैविक शेतीचे प्रणेते सुनील गंगाराम पाटील यांना देण्यात आलाय. एरंडोल पंचायत समितीतर्फे आज सर्वोत्कृष्ट शेतकरी पुरस्कार कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी पुरस्कार कार्यक्रमास आमदार चिमणरावजी पाटील उपस्थित होते. पुरस्कार कार्यक्रमात गावाचे प्रगतशील शेतकरी व जैविक शेतीचे प्रणेते सुनील गंगाराम पाटील यांना सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी एरंडोल तालुक्यातील सर्वोत्कृष्ट शेतकरी पुरस्कार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. याबद्दल सुनील पाटील यांचे ग्रामपंचायत व समस्त गावकऱ्यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. सुनील पाटील यांनी मानले आभार. प्रगतशील शेतकरी सुनील गंगाराम पाटील यांचं सपत्नीक सत्कार व पुरस्कार त्यांना देण्यात आलाय. यावेळी पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी पंचायत समिती सदस्य तसेच आमदार चिमणराव पाटील व गावकऱ्यांचे आभार मानले आहे.